आतापर्यंत जेवढेही अध्याय झाले त्यामध्ये भक्तांच्या हृदयाच्या अतिशय जवळ असलेला व प्रत्येकाला वाचावासा वाटणारा हा अध्याय म्हणजेच अध्याय एकोणावीसवा. एक दिवस गोपाळबुटी सद्गुरू महाराजांना नागपूरला घेऊन गेले. ब्राह्मण भोजनाच्या पंक्ती तिथे उठू लागल्या, परंतु त्यांनी तिथे महाराजांना अटकाव करून ठेवला. शेगावची पुष्कळ मंडळी नागपुराला जाऊन आली, परंतु त्यांनी कोणालाही महाराजांचे दर्शन घेऊ दिले नाही. शेवटी शेगावातल्या काही मंडळींनी हरी पाटलांना महाराजांना नागपूरहून आणण्याकरिता सांगितले. हरी पाटील तेथे गेले. शिपायांनी त्यांना अटकाव केला, परंतु वासरा गाय पाहून जैसे येई धावून तैसेच स्वामी गजानन पाटलासाठी धावले, असेच महाराज हरी पाटलांसाठी धावले व त्यानंतर हरी पाटील त्यांना शेगावला घेऊन आले. काही दिवस गेल्यावर महाराज व हरी पाटील आषाढी वारीकरिता पंढरीला गेले. तिथे महाराजांनी विठ्ठलाला आज्ञा मागितली की विठ्ठला, आता मी हा अवतार कार्य संपू इच्छितो. आता आपल्या अवताराचं प्रयोजन संपलं आहे. व महाराजांच्या डोळ्यात अश्रू आले. महाराजांच्या डोळ्यातले ते अश्रू पाहून हरी पाटलांनी त्यांना विचारले, महाराज काय झालं, माझ्या सेवेत काही कमी पडली का? तेव्हा महाराज हरी पाटलांना म्हणतात, हरी, आता आपली संगत थोडी राहिली आहे, परंतु तुमच्या पाटील वंशावर माझी असीम कृपा राहील व तुम्हाला जीवनात कधी काही कमी पडणार नाही. त्यानंतर आधुनिक काळातला हा महान संत योगी ऋषी पंचमीच्या दिवशी मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच, असं म्हणून हा आधुनिक काळातला महान संत योगी समाधीस्थ झाला व आजही महाराज संकटकाळी आपल्या भक्तांसाठी धावून येतात याची प्रचिती आपण घेऊ शकता. जय गजानन माऊली.